तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. काय एवढा विषय ना मित्रांनो, मला व्हिडिओ डेमो जो आहे तो पुढे सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून इथे लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ तुम्हाला जे मटेरियल आहे ते आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. सोबत मित्रांनो, आपण CapCut ॲपमधून एडिट करणार आहे. CapCut app तुम्हाला टेलिग्रामवरती किंवा क्रोम ब्राउझरवरती इझिली मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी अजून देखील जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला.
ही सुगंधी धुंद काया भेट देते तुला. mavla mi mard gadi, हिमतीची हीच घडी, दे इशारा इश्क सारा घे ना माझ्या.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्या नंतर इथून सिम्पली आपले सुपर व्हीपीएन जे आहे ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. तुम्हाला इथे ॲड एक येऊन जाईल. तुम्ही ते मित्रांनो ॲड जे ते स्किप करून घ्यायचे. कनेक्टेडचं ऑप्शन आहे, इथे कनेक्टेडवरती जसं तुम्ही क्लिक करून देऊ शकता, तुमचं जे व्हीपीएन आहे तुम्ही ते कनेक्टिंग व्हायला चालू होईल. तिथं आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. डायरेक्ट बॅग बॅग यायचं आहे आणि त्या CapCut ॲपमध्ये आपण यायचं आहे. CapCutमध्ये आल्याच्या नंतर तर परत मित्रांनो तुम्हाला काहीसा अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे, तर फोटोजमध्ये जायचं आहे. फोटोजमध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो तुमचा जो काही फोटो असेल तर तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी सिम्पली माझा जो फोटो आहे तो इथून ॲड करून घेतो. बघू शकता हा फोटो मी ॲड करून घेतलेला आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. परत ते खाली ॲड ॲड आहे त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे एक्सपांडिंगमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला दिलेला तो इथे व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतले घेतल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली परत त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. ही जी लेअर आहे मित्रांनो तुम्हाला अशा वेळी पूर्ण सॉंगवरती वाढवत घ्यायची आहे. बघू शकता इथे व्यवस्थित मी सॉंगनुसार सेट करून घेतो आपला फोटो जो आहे तो. आणि तोपर्यंत मित्रांनो तुम्ही जर अजून देखील लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर पुढचा पार्ट मित्रांनो एक्स्ट्रा कट करून घेतलेला आहे. परत सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर बरोबर तुम्हाला मित्रांनो सहा सेकंद जवळ यायचं आहे. हा तो बीट तुम्हाला बघू शकता. सगळे ते बीट बीट आहे अशा प्रकारे आपले इथं सॉन्ग आहे. तर तुम्हाला सॉन्ग जर बारीक ऐकू आला असेल तर मित्रांनो तुम्हाला कळलंच, किंवा तुम्ही इथं जाऊन तुम्ही इथं बघू शकता. तुम्ही तुम्हाला परत इथं जो आहे तो दाखवतो. हा मित्रांनो आपला लांबडा फोटो आहे, त्यानंतर इथे यायचं आहे. परत फोटो क्लिक करून तर स्क्रिप्ट करून घ्यायचं, म्हणजे आपले फोटो जे आहे ते दोन भाग होऊन जातील. त्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्या नंतर इथं मित्रांनो कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्याच्या नंतर इथं मित्रांनो तुम्हाला सिम्पली भरपूर मित्रांनो इफेक्ट जे आहे ते बघायला मिळणार तुम्हाला.
तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथं मित्रांनो बाउन्स वन हा जो ऑप्शन आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे. आपला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे आणि ओके ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्यानंतर परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो खायचा अशा वेळी लोडिंग होऊन जाईल. लोडिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं आपण खाली जायचं आहे. खाली गेल्याच्या नंतर इथे इफेक्ट मित्रांनो बघू शकता डायमंड शेप जो आहे हा पण आहे किंवा हा ब्लर इफेक्ट म्हणजे आपला लव टाईप जो आहे तो हल टाईप मित्रांनो हा पण आहे. बघू शकता भरपूर इफेक्ट आहे. तुम्हाला याच्यामध्ये कोणता ॲड करायचा तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर मित्रांनो हा ॲड करायचा त्यामुळे ॲड करून घेतलेला आहे आणि थोडंसं पुढे जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथे ही जी लेअर मित्रांनो तुम्हाला थोडीशी अशा वेळी वाढवून घ्यायची आहे. मी आपला फोटो जो आहे तो शेवटला घेऊन अशा वेळी क्लिअर होऊन जाईल. तर आल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकता परत जिथं आपला व्हिडिओ संपतो म्हणजे जिथं आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. इथं बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला पुढे जायचं आहे, ग्लोनिंग लेन्समध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला थोडंसं इफेक्ट लोड होऊन जाईल आणि ह्याच्यामध्ये एक आणि दोन नंबरचा जो इफेक्ट आहे तो तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणताही इफेक्ट देऊ शकता. ते दोन नंबरचा मी इफेक्ट ॲड करून घेतलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा वेळी आपलं सॉन्ग जे आहे ते ॲड होऊन जाईल. त्याच्यासाठी मित्रांनो इथं आपल्याला शेकची गरज आहे. शेक इफेक्ट देण्यासाठी तिथं तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर हा रिपीट शेक हा जो मित्रांनो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि थोडंसं ॲडजस्टेबलमध्ये जायचं आहे. ह्याचा ग्लो जो आहे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जर तुम्हाला वाढवायचं असेल तुम्ही वाढवू शकता आणि कमी जर करायचं असेल तुम्ही करून कमी करून घेऊ शकता. ह्याची स्पीड मित्रांनो तुम्हाला थोडीशी अशा वेळी कमी करून घ्यायची आहे आणि तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. जो मित्रांनो पहिला आपण इफेक्ट ॲड केला आहे त्याच्या खाली मित्रांनो हा जो इफेक्ट आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे. मी अशा प्रकारे मित्रांनो आपला इफेक्ट जो आहे तिथं पडत्याला तुम्हाला दिसून जाईल. तर बघू शकता अशा प्रकारे इफेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला ह्याचा पुढचा पार्ट थोडासा एक्स्ट्रा असा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे, इथून एक नंबरचा इफेक्ट जो आहे तो ॲड करून घ्यायचा, ओके वरती क्लिक करून द्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो जिथे इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. परत तिथं आल्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला त्या व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे आणि हा जो कॅमेरा मूव हा जो ऑप्शन आहे हा तर तुम्ही घेतला तरी चालेल किंवा त्याच्या खालचा लगेच मित्रांनो हा जो इफेक्ट आहे वॉलबल हा जो इफेक्ट आहे तुम्ही इथं ॲड करून घेऊ शकता. तर बघू शकता अशा वेळी इफेक्ट ॲड करून घेतल्याच्या नंतर जिथं परत आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे, तर बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो परत तुम्हाला ग्लोनिंग लेन्समध्ये जायचं आहे. ग्लोनिंग लेन्समध्ये गेल्याच्या नंतर इथे इफेक्ट तुम्ही बघू शकता भरपूर एक इफेक्ट आहे. टेक्नॉलॉजी मित्रांनो हा जो इफेक्ट ॲड करून घेतलेला आहे मी तो ओके क्लिक करून द्यायचा आहे. अशा वेळी ओके क्लिक करून दिल्याच्या नंतर बघू शकता आपला मित्रांनो इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे दिसत आहे. जिथे इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे मित्रांनो तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता इथे इफेक्ट मित्रांनो भरपूर आहेत. इथे ट्रेंडिंगमध्ये आल्याच्यानंतर हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे, ओके क्लिक करून द्यायचा आहे. तर मित्रांनो अशा वेळी चार वेळा आपला इफेक्ट धडकून झाल्याच्या नंतर आपले परत रिव्हर्स फोटो आल्याच्या नंतर परत थोडंसं आपण अशा प्रकारे यायचं आहे आणि ते व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर परत तुम्हाला मित्रांनो थोडंसं खाली यायचं आहे. बघू शकता खाली आल्याच्या नंतर आपण नेहमीप्रमाणे आपला जो इफेक्ट आहे, जो पण मोशन आहे इफेक्ट आहे मित्रांनो, तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर रोलिंग फ्रेम हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. ॲडजस्टेबलवरती क्लिक करून फिल्टरचा मित्रांनो पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे. टेक्नॉलॉजीचा इफेक्ट तुम्हाला थोडासा पुढे घ्यायचा आहे आणि हा पण इफेक्ट जो आहे तुम्हाला पुढे घ्यायचा आहे आणि मित्रांनो याचा इफेक्ट जो आहे तुम्हाला लास्टला वाढवून घ्यायचा आहे. अशा वेळी दिसून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. इथे मित्रांनो ओव्हर ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे आणि ते तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर मित्रांनो थोडासा अशा प्रकारे लहान करून घ्यायचा आहे आणि ते सेंटरला सेट करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. ही जी लिंक मित्रांनो तुम्हाला पूर्ण व्हिडिओ ती अशा वाढवायची आहे. आणि मित्रांनो वरती तुम्हाला सेटिंग सॉरी शेअरचं आयकन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तो तुमचा व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्टिंग व्हायला चालू होईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून देखील जर लाईक केलं नसेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.